नमस्कार मंडळी, मी Bharti Bharti home kitchen YouTube चॅनलवर तुमचे स्वागत करत आहे. आज मस्तपैकी एक नवीन रेसिपी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण छानपैकी बटाट्याची भाजी करणार आहोत, कालवण करणार आहोत. त्यासाठी आपण न सोललेले बटाटे पण घेऊ शकतो किंवा या प्रकारे सोलून पण घेऊ शकतो. त्यासाठी एक कांदा सॉरी एक टोमॅटो आणि एक कांदा घेतलेला आहे. चला मग आता मस्तपैकी बारीक फोड करून घेणार आहे आपण बटाट्याची. बघू शकता बटाटा चिरून घेतलेला आहे, कांदा पण आणि टोमॅटो पण. आणि इकडे थोडेसे वाटण करणार आहे आपण, अगदी थोडेसे आहे शेंगदाणे आहे, थोडेसे आल्याचा तुकडा आहे, कोथिंबीर आणि हे हे लसणाच्या पाकळ्या. बघू शकता आपण वाटण करणार आहे मस्तपैकी. दोन हिरवी मिरची घेणार आहे, तुम्हाला दाखवतेच मी व्हिडिओ. बघू शकता दोन हिरवी मिरच्या. आता मस्तपैकी याचं वाटण करणार आहे आपण आणि यांना फोडणी देणार आहे. चला मग दिलेले आहे. कांदा गुलाबी झाला का आपण टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो त्यासोबतच बटाटा चिरून घेतलेला, मीठ चवीसाठी, लाल चटणी, कांदा लसूण मसाला, हळद, एक चमचा काळा मसाला मिक्स करणार. आता वाटण तयार करून घेतलेले बघू शकता आपण, ते टाकून घेणार आहे. आता वाटण मिक्स करणार इकडे. मिक्स करून घेतले ना आपल्याला जशी पाणी लागेल भाजीला त्याप्रमाणे टाकून घेणार आहे. मिक्सरचे भांडे धुवून थोडेसे पाणी अजून. बघू शकताय एक नंबर होती भाजी ही पण, रस्सा भाजी खूप छान लागते. आता मस्तपैकी खळखळून उकळी आणणार आहे आपण भाजीला. बघू शकता खूप छान रस्सा भाजी झालेली आहे, बटाटा रस्सा भाजी एक नंबर लागते आणि खूप सोपी रेसिपी आहे.
तांदूळ,
थोडीशी कोथिंबीर, खूप छान लागते. आता मस्तपैकी खळखळून उकळी आणणार आहे आपण भाजीला. बघू शकता खूप छान रस्सा भाजी झालेली आहे, बटाटा रस्सा भाजी एक नंबर लागते आणि खूप सोपी रेसिपी आहे.
तांदूळ.
थोडीशी कोथिंबीर.